आपण बघतोय की काही वेळेला आपल्याबरोबरचे लोक म्हणजे आपले क्लासमेट असतील किंवा आपल्यापेक्षा ज्युनियर असतील, लहान असतील शाळेमध्ये वगैरे, आणि नंतर आपण मोठे होतो, कोण कुठल्या क्षेत्रात जातो, कोण कुठल्या क्षेत्रात जातं. आणि अशा वेळी काय होतं की एखादा आपला क्लासमेट किंवा आपला ज्युनियर असला आणि तो एखाद्या मोठ्या पोस्टवर गेला, एखाद्या ऑफिसमध्ये मोठा मॅनेजर वगैरे असे झालेले आहेत किंवा मोठे अधिकारी, अशा वेळी आपल्याला कळत नाही की त्यांना बोलवावं कसं. एकतर ते आपले क्लासमेट असतात किंवा आपल्यापेक्षाही ज्युनियर असतात, आपण लहानपणी त्यांच्याबरोबर खेळलेलो असतो, दंगामस्ती केलेली असते, अरे तुरे बोलवलेलं असतात, पण आत्ता कसं बोलवायचं, आता तरी मोठे अधिकारी आहेत, ऑफिसर आहेत, साहेब आहेत. मग त्यावेळी कन्फ्युजन होत असतं की काही वेळेला चुकून अरे तुरे म्हटलं जातं, काही वेळेला साहेब म्हटलं जातं, असं म्हणजे काय बोलवावं असं बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. एक मला असं वाटतं की अशा वेळी जे आपली बालपणी किंवा शाळेच्या जीवनामध्ये वगैरे असं आपली सोबती असतात, तर ते ज्यावेळी मोठ्या पोस्टवर जरी गेले तरी आपण एक गोष्ट करू शकतो. समजा ते आता एखादे मॅनेजर आहेत कुठल्या तरी मोठ्या ह्याच्यामध्ये किंवा ऑफिसर आहेत, तर ज्यावेळी ते ऑफिसमध्ये असतात त्यावेळी आपण त्यांना भेटायला गेलो काय कामानिमित्त काय तरी, तर तिथं तुम्ही अहो जाऊ बोलवू शकता त्यांना, भले ते तुमचे क्लासमेट असू देत किंवा ज्युनियर असू देत, साहेब वगैरे म्हणू शकताय. तिथं बाकीचे पण लोक असतात, त्यांच्या पुढं अरे तुरे म्हणण्यापेक्षा तुम्ही साहेब म्हटलं तर ठीक आहे, कारण त्या खुर्चीचा पण रिस्पेक्ट राहतो. पण ज्यावेळी तुम्ही बाहेर असता, आता समजा कुठेतरी तुम्हाला बाहेर भेटले ते कुठेतरी हॉटेलमध्ये कुठेतरी जाताना, त्यावेळी तुम्हाला अहो जाऊ म्हणायची काही गरज नसते, कारण त्यावेळी ते तुम्हाला पूर्वीचेच तुमचे मित्र असतात, तुम्ही बिनधास्तपणे बोलू शकताय अरे तुरे, जसं तुम्ही लहानपणी कॉलेज शाळेमध्ये वगैरे बोलत होता तसं. त्यांची जर तर काय अडचण नसेल तर असं मला हा मार्ग योग्य वाटतो. कारण मग ते काय होतं, काही जण बाहेर जरी भेटले तरी पण अहो जाऊच म्हणतात, काय फारशी गरज नाही असं मला वाटतं. कारण त्यावेळी तुम्ही बिनधास्त असता ना, तुम्ही मित्र असता. हां, तुमच्या ज्यावेळी तुम्ही ज्या पोझिशनमध्ये असताय, तुमच्या ऑफिसमध्ये असताय, ड्युटीवर असताय, त्यावेळी तुम्हाला त्या पद्धतीने बोलवणं योग्य आहे. तर हा एक योग्य मार्ग माझ्या दृष्टीने वाटतो. कुणाला आणखीन काही वाटत असतील तर ते त्या पद्धतीनेही विचार करू शकता. Thank you.